तर वंतारामध्येच माधुरी सुरक्षित राहील असं अनेक जणांचं मत आहे. तर आता वंताराचे स्पष्टीकरण सुद्धा समोर आलेलं आहे आणि कोल्हापूरकरांसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे जर माधुरी कोल्हापुरात आली तर त्यांनी काय करायला पाहिजे असं अनेक जणांनी, अनेक लोकांनी, अनेक नेटकऱ्यांनी सुचवलेलं आहे. तर याबद्दल वंताराने स्पष्टीकरण दिलेले आहे. वंताराचे वंताराने मांडलेली बाजू सविस्तरपणे जाणून घेऊया. या प्रकरणात सत्य समोर आणण्यासाठी आणि गैरसमज दूर करण्यासाठी पेटा या प्राणी कल्याणासाठी कार्यरत असलेल्या संस्थेने दोन हजार बावीसपासून महादेवीच्या परिस्थितीवर लक्ष ठेवले होते आणि याबाबत सविस्तर तक्रार पर्यावरण आणि वन मंत्रालयाच्या उच्च अधिकारी समिती एच पी सीकडे दाखल केली होती. या तक्रारीत हत्तीणीच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाबरोबरच तिच्या कायदेशीर वापराचे पुरावे सादर करण्यात आले होते. येथे या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. पेटाने एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी उच्च अधिकारी समितीकडे सादर केलेल्या तक्रारीत महादेवीला गंभीर शारीरिक जखमा, लंगडेपणा, पाय पातळ होणे आणि मानसिक त्रासाची लक्षणे असेही असे जसे की डोके हलवणे आढळले ही लक्षणे आढळली होती. याचे पुरावे म्हणून छायाचित्रे, पशुवैद्यकीय अहवाल आणि इतर नोंदी सादर करण्यात आल्या. दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस दरम्यान महादेवीला तेरा वेळा महाराष्ट्रातून तेलंगणाला नेण्यात आले. बहुतेक वेळा वन वन विभागाच्या परवानगीशिवाय ही कृती करण्यात आली. यामुळे वन्यजीव संरक्षण कायदा दोन एकोणीसशे ब्याण्णवच्या कलम अठ्ठेचाळीस अ आणि चोपन्नचे उल्लंघन झाले. या काळात तिचा वापर मोहरमसारख्या मिरवणुकींसाठी, भीक मागण्यासाठी आणि सार्वजनिक प्रदर्शनासाठी केला गेल्याचे स्पष्टीकरण देण्यात आलं. मग सार्वजनिक प्रदर्शनासाठी केला गेल्याचा गैरवापर, त्यानंतर भीक मागणे असं स्पष्टीकरण देण्यात आलंय. मग हत्तीणीला धातूच्या अंकुशाने नियंत्रित केले जात होते, ज्यावर बंदी आहे. तसेच मुलांना तिच्या सोंडेवर बसवण्यात येत होते. सर्वात धक्कादायक म्हणजे मठात हत्तीणीच्या सहभागाने पूजा करण्याची संधी लिलावाद्वारे विकली जात होती, ज्यामुळे तिचा व्यावसायिक वापर स्पष्ट होतो. दोन हजार सतरामध्ये महादेवीने मठाच्या मुख्य पुजाऱ्याला जीवघेणी जखम केली होती, ज्यामुळे तिच्या दीर्घकालीन सुरक्षिततेची चिंता निर्माण झाल्याने झाल्याचे वंताराने म्हटलेलं आहे. आता आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तेलंगणा वन विभागाने महादेवीच्या माहुती बी इस्माईल यांच्याविरुद्ध वन्यजीव गुन्हा म्हणजेच पी ओ आर क्रमांक बारा सात दोन हजार बावीस तेवीस नोंदवला. हा गुन्हा पंचवीस हजार रुपये दंड भरून माहुताने कबूल केला आणि हत्ती कोल्हापूरच्या स्थानिक हँडलरकडे सोपवण्यात आली.
बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी स्थानिक पोलिसांच्या पत्रानंतर सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या पथकाने महादेवीची तपासणी केली. त्यात तिच्या उघड्या जखमा, पायांचे आजार आणि मानसिक त्रासाची लक्षणे आढळली. वीस नो ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ॲनिमल राहताचे डॉक्टर राकेश चित्तोरा यांनी सविस्तर अहवाल सादर केला, ज्यात हत्तीनीला रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि पुनर्वसनाची शिफारस करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. एच पी सीने या पुराव्यांवर चौकशी केली आणि मठाला जून दोन हजार चोवीसपासून हत्तीच्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी तीन महिन्यांचा अवधी दिला. मात्र जून आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या तपासणीत केवळ वरचे बदल दिसले आणि गंभीर वैद्यकीय व कल्याणकारी समस्या कायम होत्या. त्यामुळे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी H P C H P सीने महादेवीला जामनगरमधील R K T E W T येथे हस्तांतरित करण्याचा आदेश दिला, जिथे तिला नैसर्गिक वातावरण, पशुवैद्यकीय काळजी, सामाजिकरण आणि प्रशिक्षित हत्ती पाळणाऱ्यांची सुविधा उपलब्ध असल्याचे सांगण्यात आले. म्हणजेच की वनतारामध्ये तिला दाखल करण्यात आलं. मठाने एच पी सीच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले. सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सविस्तर सुनावणीनंतर उच्च न्यायालयाने मठाची याचिका फेटाळली आणि हत्तीनीच्या कल्याणाला कल्याणाला धार्मिक रीतिरिवाजांपेक्षा प्राधान्य दिले. मठाने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आणि महादेवीला दोन आठवड्यात हस्तांतरित करण्याचे निर्देश दिल्याची माहिती देण्यात आली. आता वंतारा यांनी हस्तांतरण प्रक्रियेत सक्रियपणे कोणतीही भूमिका बजावली नाही. एच पी सीने त्यांच्या हत्ती कल्याणातील क्षमता आणि यशस्वी ट्रॅक रेकॉर्डच्या आधारे त्यांना त्यांना केवळ प्राप्तकर्ता म्हणून निवडले. वंताराने फक्त न्यायालयाच्या आदेशांचे पालन केले. हस्तांतरण प्रक्रियेत कोल्हापूर विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी आवश्यक परवाने आणि वाहतूक व्यवस्था करून महादेवीला जामनगर येथे पोहोचवले. वंताराने आपल्या इंस्टाग्राम हँडलवर महादेवीच्या पुनर्वसन योजनेची माहिती दिली. तिच्या प्रारंभिक तपासणीत पायांचे जुनाट आजार, अतिवृद्ध नखे, लॅमिटाईज, डाव्या पायातील फोडा आणि गुडघ्यांवरील वेदना वेदनादायक सूज आढळली. आता तिला हायड्रोथेरपी दिली जाणार असून पशुवैद्यकीय काळजी घेतली जाणार असल्याचे वंताराने म्हटलेलं आहे. कायदेशीर प्रक्रिया आणि पुराव्यानंतरही वंतारा आणि त्यांच्या समर्थकांना बदनाम करण्यासाठी चुकीची माहिती पसरवली जात आहे. वंतारा ही एक परोपकारी संस्था आहे, ज्यांचा दैनंदिन कामकाजात त्यांच्या प्र प्रवर्तक कुटुंबाचा कोणताही सहभाग नाही. त्यांनी केवळ न्यायालयाच्या आदेशांचे पालन केले आहे. जर त्यांनी हस्तांतरण न केले असते तर ते न्यायालयाच्या अवमानाला समोर गेले असते.
मठाने सुरुवातीला महादेवीचे पुनर्वसन करण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु नंतर त्यांनी आपली भूमिका बदलली आणि न्यायालयात याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळल्यानंतर मठाधिपती जिनसेन भट्टारक यांनी निर्णय मान्य असल्याचे सांगितल्याचे वनतारांनी म्हटलंय. हस्तांतरण विरोधात नांदणी गावकऱ्यांनी आंदोलन केले आणि सतेज पाटील, राजू शेट्टी यांनी स्वाक्षरी मोहीम राबवली. चोवीस तासात एक पंचवीस तीनशे त्रेपन्न स्वाक्षऱ्या जमवून राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवण्यात आली. मात्र कायदेशीर प्रक्रियेनुसार हत्तीनी आता सरकारी मालमत्ता आहे आणि तिच्या कल्याणासाठी वन विभाग आणि न्यायालय जबाबदार असल्याचेही वनतारांनी म्हटलेलं आहे. आता हत्तीनी, माधुरी हत्तीनी जी आहे वनतारामध्येच का सुखी आहे ते पहा. हे तर सर्व चूक मठाधिकाऱ्याचीच आहे असं अनेक जणांचं मत आहे. का ते पहा, हे हा पॉईंट तुम्ही नक्की पहा. आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तेलंगणा वन विभागाने महादेवीच्या माहुत बी इस्माईल यांच्या विरोधात वन्यजीव गुन्हा म्हणजेच पी ओ आर क्रमांक बारा सात हा दोन हजार बावीस तेवीसला नोंदवला. हा गुन्हा पंचवीस हजार रुपये दंड भरून माहुताने कबूल केला होता आणि हत्ती कोल्हापूरच्या स्थानिक हँडलरकडे सोपवण्यात आला. बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी स्थानिक पोलिसांच्या पत्रानंतर सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या पथकाने महादेवीची तपासणी केली. त्यात तिच्या उघड्या जखमा, पायांचे आजार आणि मानसिक त्रासाची लक्षणे आढळली होती. वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ॲनिमल रहतचे डॉक्टर जे होते राकेश चित्तोरा यांनी सविस्तर अहवाल सादर केला की ज्यात हत्तीला रुग्णालयात दाखल करणे आणि पुनर्वसनाची शिफारस करण्याची आल्याची माहिती देण्यात आली. आता एच पी एच पी सीने या पुराव्यावर चौकशी सुरू केली आणि मठाला जून दोन हजार चोवीसपासून हत्तीच्या परिस्थितीवर सुधारणा करण्यासाठी तीन महिन्यांचा अवधी दिला होता. म्हणजे मठाकडे इथे सुद्धा संधी होती, परंतु त्यांनी ती चूक केलेली आहे आणि हे सर्वांनी मान्यच केली पाहिजे. मग बघा पुढे काय झालं की दोन हजार जून दोन हजार चोवीसपासून हत्तीच्या परिस्थितीवर सुधारणा करण्यासाठी तीन महिन्यांचा अवधी दिला. मात्र जून आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या तपासणीत केवळ वरचे बदल दिसले आणि गंभीर वैद्यकीय व कल्याणकारी समस्या कायम होत्या. त्यामुळे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एच पी सीने महादेवीला जामनगरमधील R K T E W येथे हस्तांतरित करण्याचा आदेश दिला, म्हणजे वनतारा येथे, जिथे तिला नैसर्गिक वातावरण, पशुवैद्यकीय काळजी आणि सामाजिकरण आणि प्रशिक्षित हत्ती पाळण्याची सुविधा उपलब्ध असल्याचे सांगण्यात आले. आता सर्वात मोठा पॉईंट म्हणजे ही हत्तीने कोल्हापुरात येऊ शकते का, तर हे शक्य नाही, कारण की कोर्टाने तसे आदेश दिलेले आहेत. कारण की यापूर्वी तुम्ही एक पॉईंट बघितला असेल की यापूर्वी त्यांना तीन महिने सुधारण्यासाठी दिले होते. मग मिरवणूक काढणे, लहान मुलांना सोंडीत उचलणे ह्या गोष्टी अमान्य केलेल्या आहेत आणि त्यानंतर हत्तीनीला वनताराकडे सोपवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तिला प्रचंड वेदना सुद्धा होत होत्या, परंतु मठाधिपतीला हे दिसले नाही आणि त्यांनी यामध्ये सुधारणा केली नाही. मग इथे त्यांची चूक आहे.
अनेक नेटकऱ्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की वनतारामध्येच माधुरी सुरक्षित राहणार आहे. अनेक कोल्हापूरकरांना दुःख हे नक्कीच झालेलं आहे, परंतु काळजीमध्ये ते थोडेसे मागे राहिलेले आहेत. मठाधिकारी जे आहेत ते काळजीमध्ये थोडेसे मागे राहिलेले आहेत, कारण हत्तीनीला प्रचंड त्रास झालेला आहे आणि त्यामुळेच याच्यावर सगळं पाळ जी एच पी सी होती ते हे सर्व पाहत होती आणि त्यांनी त्यानंतर अशा प्रकारे हत्तीनीला वनतारामध्ये पाठवलेलं आहे. तर अशी ही घटना आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.